NAGARPARV NEWS24, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
नगर शहर, संगमनेर व लोणी परिसरात महिलांच्या गळ्यातील सोन्याचे दागिने चोरणाऱ्या नाशिक येथील सराईत गुन्हेगाराला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी जेरबंद केले. विनोद गंगाराम पवार असे त्याचे नाव आहे. त्याच्या ताब्यातून 3,55,000चे 5 तोळ्याचे दागिने हस्तगत करण्यात आले आहे. दरम्यान नगर शहरातील तोफखाना पोलीस ठाण्यातील 1, संगमनेर पोलीस शहरातील 2, लोणी पोलीस ठाण्यातील 1 असे एकूण 4 गुन्हे उघडकीस आले आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, अंमलदार रवींद्र कर्डिले, दत्तात्रय गव्हाणे, सचिन अडबल, गणेश भिंगाते, देवेंद्र शेलार, संतोष खैरे, अमृत आढाव, फुरकान शेख, मेघराज कोले व चंद्रकांत कुसळकर यांनी केली.
मागील 2-3 महिन्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील संगमनेर शहर, तोफखाना पोलीस स्टेशन तसेच इतर परिसरामध्ये इतर पोलीस स्टेशनला चेन स्नॅचिंगचे गुन्हे दाखल झालेले होते. LCBचे API Thorat आणि पथकाने या सर्व ठिकाणचे CCTV footage आणि तांत्रिक विश्लेषणाद्वारे रेकॉर्डवरील आरोपी नामे विनोद गंगाराम पवार हा असल्याचं निष्पन्न केलेलं होतं. त्याप्रमाणे पथकाने त्यांच्यावर पाळत ठेवली होती. आज पथकाला सदर इसम हा तारकपूर बसस्टँड इथे आल्याची माहिती होती. त्याप्रमाणे पथकाने सापळा रचून रेकॉर्डवरील गुन्हेगार विनोद गंगाराम पवार, राहणार सिडको झोपडपट्टी, नाशिक याला ताब्यात घेतलं आहे. त्याला ताब्यात घेतल्यानंतर त्याला विचारपूस केली असता तर CCTV footage दाखवले असता त्याने त्याचा साथीदार किशोर अशोक धोत्रे याच्यासोबत हे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्याप्रमाणे संगमनेर शहर येथील 2, तोफखाना येथील 1 आणि लोणी पोलीस स्टेशन येथील 1 असे 4 चेन स्नॅचिंगचे गुन्हे उघडकीस आणण्यामध्ये पथकाला यश आलं आहे. त्याच्याकडनं साधारण 3,55,000 रुपयाचे सोन्याचे दागिने हे जप्त करण्यात आलेले आहेत.